योगेश महाजन यांना जिल्हा गुणवंत पुरस्कार प्रदान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरपाडा येथे कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक योगेश शिवाजी महाजन यांना जिल्हा गुणवंत पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत दिला जातो. योगेश महाजन यांनी शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. मुलांना त्यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांनी भौतिक विकास करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव या शाळेचा कायापालट केला आहे. यासाठी समाज सहभागाचा चांगला वापर केला आहे. विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढावी म्हणून व मुलांची स्पर्धा परीक्षेची भीती नाहीशी व्हावी म्हणून ते मुलांना शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा व मंथन परीक्षा याबाबत पूरक मार्गदर्शन करतात. स्कॉलरशिप परीक्षेबाबत शिक्षकांचे उद्बोधन वर्गही ते घेतात. यापूर्वी ते त्र्यंबक तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काथवडपाडा या शाळेवर कार्यरत होते. ही शाळा त्यांनी तालुक्यातील पहिली डिजिटल शाळा म्हणून त्यांनी नावारूपास आणली. या शाळेवरही त्यांनी विविध उपक्रम राबवून गुणवत्ता वाढवली. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन प्रशासनाने जिल्हा गुणवंत शिक्षक हा पुरस्कार त्यांना प्रदान केला. हा पुरस्कार शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा सोहळा परशुराम नाट्यगृह येथे पार पडला. योग न्यूजसाठी अमोल नरवते, नाशिक.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या YOG NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.